प्रचंड अशा पैशांचा वापर करून, फसव्या आश्वासनांचा भडीमार करून हे सरकार सत्तेमध्ये आले. आणि सत्तेमध्ये आल्यानंतर आपण बघतोय की बबनराव लोणीकर हा फक्त एक प्रतीक आहे. याच्यासारखे कित्येक वाचाळवीर पोसण्याचं काम गेल्या दोन वर्षामध्ये फडणवीसांनी केलेलं आहे. वाचाळवीरांना एक प्रतिष्ठा मिळवून देण्याचं काम फडणवीसांनी केलंय. हे अतिशय कूटनीतीचं राजकारण या राज्यामध्ये फडणवीस चालवत आहेत. सर्वसामान्य लोकांची हेळसांड करणं, सर्वसामान्य लोकांचा अवमान करणं हे आज या असलेल्या महायुती सरकारला जी मस्ती आली आहे त्या मस्तीचं हे प्रतीक आहे, त्या मस्तीचं हे द्योतक आहे. ज्या शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान योजना म्हणून तुम्ही सहा हजार रुपयाचं अनुदान दिलात त्याचा उल्लेख सार्वजनिक सभेमध्ये आपण करता, युवकाला सांगता की तुझ्या बापाला सहा हजार रुपये पेरण्यासाठी मोदींनी दिले, हा तुमचा शेतकरी सन्मान आहे. अरे ओटात एक आणि पोटात एक घेऊन चालणारे हे भाजपचं सरकार अशाच पद्धतीचं कूटनीतीचं राजकारण करतंय. शेतकऱ्यांच्या उरावर बसलेलं हे सरकार आहे. सहा हजार रुपये दिलेले त्याची जाणीव करून द्यायची, त्याची आठवण करून द्यायची तुला कळली, परंतु हा शेतकरी एकरी तीस तीस हजार रुपये खर्च करून सोयाबीन पिकवतो, पिकलेलं सोयाबीन जागेवर कुजतं, पाच हजार आठशे रुपयाचा हमीभाव तुम्ही देता. किती सोयाबीन महाराष्ट्रामध्ये पिकलं, किती सोयाबीन आपण खरेदी केलात, किती सोयाबीन खरेदी करण्यामध्ये असमर्थ ठरला. अरे बबनराव, पहिल्यांदा याचा हिशोब महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला दे. सहा हजार रुपये दिला म्हणून तू उपकाराची भाषा बोलू नको. शेतकरी सन्मान योजनेला ज्या पद्धतीनं तू लोकांच्या समोर मांडतोय, तुझा बाप तुझ्या बापाला पैसे दिले, तुझ्या बापाला पेरणीसाठी पैसे दिले. अरे हा शेतकरी पेरणीसाठी सहा हजार रुपये दिले याच्या श्रेय घ्यायला तुला येतो, याच्या श्रेय तू डायरेक्ट मोदीला देतो. या महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्या करतोय त्यावेळेला तुझी जीभ झडते का? त्याचं श्रेय घ्यायला मोदीला वेळ नाही का? कुठल्या शेतकऱ्याच्या गोष्टीवरती आजपर्यंत मोदींनी स्टेटमेंट दिले मला सांगा. देशभरामध्ये शेतकरी आंदोलन झाले, वर्षानुवर्ष शेतकरी आंदोलन चालले, त्याला दहशतवादाचं नाव दिलं, खलिस्तानवादाचं नाव दिलं, परंतु ते शेतकरी आंदोलन कशा पद्धतीने मोडता येईल याचंच काम मोदी सरकारनं केलंय. शेतकऱ्यांना उभारी आणण्यासाठी एकही योजना एकही योजना या दहा वर्षाच्या काळामध्ये मोदी सरकारकडून होताना आपण पाहिलेली नाही.
शेतकऱ्यांना हमी भाव मिळवून देणं हा तुमचा दहा वर्षापूर्वीचा अजेंडा आहे. आज केंद्रामध्ये तुम्ही बारा वर्षापासून तेरा वर्षापासून सत्तेमध्ये आहात. राज्यामध्ये तुमचं हे तिसरं सरकार आहे. तिसऱ्यांदा फडणवीस मुख्यमंत्री बनले, तिसऱ्यांदा चोरून एका दिवशी पहाटे मुख्यमंत्री बनले. त्यांनीच आठवण करून दिली लोकांना. तुम्ही कदाचित विसरला असाल पण मी विसरलो नाही. केवळ सत्तेमध्ये येण्यासाठी वाटेल त्या मार्गाचा अवलंब करून खुर्ची मिळवणं हे एकमेव टार्गेट या महायुती सरकारचं आहे. हे एकमेव उद्देश या महायुती सरकारचं आहे. आणि ज्या फसव्या भूलथापांना बळी पाडून, अरे तुमच्या बुडाखालची जी खुर्ची आहे ती खुर्ची सुद्धा या शेतकऱ्यांनी दिलेली एक कृपा आहे तुम्हाला. आणि त्याच खुर्चीवरती बसून तुम्ही असले माजोरडे वक्तव्य करता. हे असे लोक केवळ आणि केवळ सर्वसामान्य लोकांवरती तोंडसुख घेण्यासाठी, त्यांची हेंडसा हेळसांड करण्यासाठी फडणवीसांनी असे वाचाळवीर महाराष्ट्रामध्ये जो जोपासलेले आहेत. त्यांना एक प्रतिष्ठा प्राप्त करून दिली. जो ज्या पद्धतीनं तोंड बेताल वक्तव्य करेल तो जास्तीत जास्त फडणवीसांच्या जवळ जाईल, अशा पद्धतीचा एक संकेत सध्या महाराष्ट्रामध्ये. आणि म्हणून त्याची स्पर्धा आहे. बबनराव हा फक्त प्रतीक आहे. ही हा माज भारतीय जनता पक्षाचा आहे, हा माज महायुती सरकारचा आहे. ज्या सर्वसामान्य लोकांनी, ज्या लाडक्या बहिणींनी, ज्या शेतकऱ्यांनी तुमच्यावरती विश्वास ठेवून तुम्हाला सत्ता मिळवून दिली, तुमची हीच सत्ता येणाऱ्या काळामध्ये शेतकरी राजा उतरवल्याशिवाय राहणार नाही, तुमचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही.
जनतेला संबोधित करताना एक शेतकऱ्याचं लेकरू उठलं सभेत आणि त्याला एक प्रश्न विचारला, म्हणजे आमदार साहेब, तुम्ही शेतकऱ्याचे कर्जमाफी करतो म्हणून आम्हाला आश्वस्त केलं होतं. आमच्या मायबाप शेतकऱ्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला मतदान केलं, सत्तेमध्ये आलात, आमचं कर्जमाफी तर सोडा हो, आम्हाला आमच्या हक्काचा विमा सुद्धा मिळेना. हा प्रश्न एका शेतकऱ्याच्या लेकरानं बबनराव लोणीकरला विचारलं. बबनरावच्या लो बबनराव लोणीकरला मिरची लागली आणि हा लोणीकर काय बोलतोय, अरे शेतकऱ्याच्या गाबड्या, तुझा बाप जो आता खरीपाची पेरणी शेतामध्ये केलं ना, तुझ्या बापाला शेतातलं पेरणी करण्यासाठी आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सहा हजार रुपये दिले. अरे तेवढंच नाही, तुझ्या अंगावर जे कपडे आहेत ना कपडे, त्या शेतकऱ्याच्या पोराच्या अंगावरचे कपडे मी दिलो मी. एवढंच नव्ह, तुझ्या बापाच्या पायाची चप्पल आहे ती चप्पल भारतीय जनता पार्टीने दिलेली आहे.
हा प्रश्न सर्वसामान्य शेतकऱ्यानं विचार करण्याची गोष्ट आहे. भारतीय जनता पार्टी हा पक्ष कसा आहे, गल्लीपासून दिल्लीपर्यंत शेमड्या पोरांना आता पूर्णपणे ओळखलेला आहे. आम्ही शिवसैनिक, महाराष्ट्र नवनिर्माण सैनिक, आता दोन शक्ती एका ठिकाणी आलेल्या आहेत. महाराष्ट्राचा भवितव्याचा घडणार आहे, त्याची नांदी आहे. भारतीय जनता पार्टीवाल्यानो, आम्ही तुम्हाला स्वस्थ करीत आहोत. आमचा स्वाभिमान, आमचा बाप शेतकरी आहे, तुमचा बाप नरेंद्र मोदी आहे, तुमचा आता अमित शाह आहे की तुमच्या तुम्हाला नकलापासून तुम्ही जे आम्हाला देतात ते आमच्याच पैसे जीएसटीच्या माध्यमातून ते आम्हाला करत असतात, तुम्ही परत करत आहोत. अरे आमचा बाप राब राब शेतामध्ये राबतो, रक्ताचं पाणी करतो, काबाड कष्ट करतो. अरे.